बुधवारी सकाळी म्हणजेच आज मारल्या गेलेल्या नक्षलवाद्यांमध्ये नक्षलवादी संघटनेचा सरचिटणीस आणि नक्षलवादी पॉलिट ब्युरो सदस्य बसवा राजूचा समावेश आहे. बसवा राजूवर तब्बल 1 कोटी 5 लाख रुपयांचं बक्षीस सुद्धा जाहीर करण्यात आलं होतं. तर पाहुयात, माओवादी चळवळीतील शीर्षस्थ नेता म्हणून बसवा राजू याची ओळख आहे. तर 2018 साली गणपती उर्फ मुप्पला लक्ष्मणरावच्या राजीनाम्यानंतर संघटनेचं महासचिवपद बसवा राजू याला मिळालं होतं. तसंच बसवराजू हा आंध्र प्रदेशातील श्रीकाकुलम जिल्ह्याचा रहिवासी आहे. शिक्षण वारलंगच्या प्रादेशिक अभियांत्रिकी महाविद्यालयात त्याचं झालेलं आहे. तर 1980च्या सुरुवातीला CPI ML people's war ग्रुपमध्ये बसवा राजू सहभागी झाला होता आणि कॉलेजमध्ये निष्णात कबड्डीपटू अशी सुद्धा त्याची ओळख आहे. भीषण हल्ल्यांचा सूत्रधार आहे बसवा राजू. तर छत्तीसगडच्या चिंतलनार इथं CRPF जवानांच्या ताफ्यावर त्याने हल्ला केला होता आणि यावेळी या नक्षलवादी हल्ल्यात 76 जवान शहीद झाले होते. झीरम घाटीत सुद्धा Congress च्या ताफ्यावर बसवा राजू याने अचानक हल्ला केला होता आणि यात अनेक नेते ठार झाले होते. बसवराजूवर 1.5 कोटी रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं. तर NIAच्या मोस्ट वॉन्टेड नक्षलवाद्यांच्या लिस्टमध्ये राजूचा समावेश आहे. IED स्फोटक बनवणारा तंत्रज्ञ म्हणून त्याची ओळख आहे. तर LTTEच्या संपर्कात सुद्धा बसवराजू हा होता. आंध्र प्रदेश, ओडिसा, छत्तीसगड राज्यामध्ये बसवराजू याची कुख्यात नक्षलवादी म्हणून मोठी दहशत आहे. 2018मध्ये माजी आमदारांच्या हत्येत सुद्धा बसवराजूचा सहभाग आहे आणि 23 सप्टेंबर 2018 रोजी आंध्र प्रदेशातील अराकूत इथं बड्या नेत्याची त्याने हत्या केली होती. तेलुगू देसमचे आमदार किदारी सर्वेश्वर राव, माजी आमदार शिवेरी सोमा यांच्या हत्येत सुद्धा त्याचा समावेश आहे. तर माओवादी चळवळीतील शीर्षस्थ नेता अशी त्याची ओळख आहे.